बीडमध्ये बीडचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बैठक घेतली आहे. यावेळी बैठकीनंतर बीडच्या क्राईम आणि प्रोटोकॉलच्या विषयावरून प्रश्न विचारण्यात आले. बैठकीला उपस्थित आमदार सुरेश धस यांनीही या विषयावर भाष्य केलंय. अजित पवारांनी देखील यावर प्रेसमध्ये माहिती दिली आहे आणि अधिकाऱ्यांना सूचनाही दिल्यात.
यामध्ये मी नेहमी महाराष्ट्रात फिरत असताना मुद्दाम सकाळी 6-7ला जातो. तसं जर झालेलं असेल तर मी डीनला काय सांगायचं ते सांगतो. पुढच्या वेळेस मला तिथं जायचं असेल, काय आहे, तुम्ही इतके सगळे तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे, परंतु ह्याच्या आधी कुणी तिथं कितपत कोण काय बघत होतं तुम्हाला माहिती आहे. मी प्रश्न सोडायला जातोय. प्रश्न सोडवत असताना मला ते एकदा तरी नजरेखाली घातलं पाहिजे, ते बघितलं पाहिजे. आम्ही कधीच कोणाला सांगत नाही की बाबा आमच्यामुळे इतरांना त्रास आहे. मी तर नेहमी म्हणतो की आम्ही लोकप्रतिनिधी, जनतेचे सेवक आहोत. आमच्या वेळेस कुणालाही त्रास होता कामा नये ही आमची काळजी, आम्ही काळजी घेतो. परंतु इथं अजून यांना माझ्या कामाची सवय झालेली नाहीये, हळूहळू होईल. त्यामध्ये मी त्यांना सांगेन. आता जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, SP सगळ्यांनी याची नोंद घ्या. मी इथं कुठंही व्हिजिट द्यायला जातो त्यावेळेस आपल्या व्हिजिटमुळं तिथल्या पेशंट लोकांना, तिथल्या नागरिकांना, तिथल्या सर्वसामान्य माणसांना कुणालाच त्रास होता कामा नये.
कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये काल देखील परळीची मारहाणीची घटना समोर आली होती.
दादा, तुम्ही कार्यकर्त्यांना देखील झापताय, चुकीचं काम करू नका म्हणून,
थांबायचं नाव घेत नाही गुन्हेगारी.
त्यामध्ये कायदा सुव्यवस्थेच्या बद्दल मी ताबडतोब त्यांच्याशी चर्चा केली.
मात्र.
त्याच्यातले 6 लोक ऍक्टमध्ये टाकलेले आहेत. त्यांना जो काही कडक मकोका वगैरे लावण्याच्या करता जे करावं लागतं ते पण केलं जात आहे. त्याच्यामध्ये अजून 2-3 राहिलेले ते पण पकडायला सांगितलेले आहेत. आता हे करण्याच्या मागं काय कारण घडलेले त्याच्याही खोलात जायला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं जे वागतात त्यांना जात पात धर्म काही नसतो. ही विकृती आहे, ही गुंड प्रवृत्ती आहे, ती आपण ठेचलीच पाहिजे, तिच्यावर एक वकूफ बसवलाच पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी पण लक्ष घातलंय, आम्ही पण लक्ष घातलंय. काही सूचना पण जिल्हा पोलीस प्रमुखांना दिलेल्या आहेत. आज पण त्यांना डीपीसीच्या निमित्तानं जो काही निधी लागतो त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टिकोनातनं तोही आम्ही त्यांना मंजूर केलेला आहे डीपीसीने. अशा पद्धतीनं आहे. आणि या ती तशा प्रकारची घटना घडायच्या आधी देखील काय घडलेलं आहे, कुणी काही केलंय का, त्याही खोलामध्ये जाऊन इतंभूत माहिती मिळवण्याचं काम चाललेलं आहे. परंतु मी आज ह्या प्रेसच्या निमित्तानं माझ्या बीडकरांना सगळ्यांना सांगतो की असं कुणीही वागू नका, हे कुणाचंही सहन केलं जाणार नाही. तो सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता असो, विरोधी पक्षाचा असो किंवा कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित नसलेला असला तरी कुणी असं जर काम करून कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर त्याला त्याचं जबरदस्त शासन मिळेल.